नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज बारा जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा जो परिसर आपणाला दिसत आहे नाशिक, नाशिकचा पूर्व परिसर तसेच अहिल्यानगर जिल्हा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये मित्रांनो आजही जोरदार वारे ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये पावसाचे वातावरण तर बघायला मिळेल, परंतु वाऱ्यामुळे कमी ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर कोकण विभागामध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांना रेड अलर्ट देखील आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, चिपळूण तसेच गोरेगाव, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या सर्व जिल्ह्यांमध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. उत्तर कोकणामध्ये देखील डहाणू, पालघर, वाडा, सिल्वासा या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कल्याण, मुंबई तसेच खोपोली वगैरे या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. तसेच दक्षिण कोकणामध्ये देखील गुहागर, दापोली, खेड, सावंतवाडी, राजापूर तसेच दिवेघर, रोहा वगैरे या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. अधूनमधून काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. जोरदार वारे नाशिकच्या पूर्व भागामध्ये बघायला मिळतील, त्यामुळे कमी ठिकाणी पाऊस हा आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील जोरदार वारे राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये वारे असतील. ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आजही पावसाचा जोर राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता. पूर्व भागामध्ये नंदुरबारचा अहवापूर, नवा वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मुख्यत्वे करून दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिण भागालगतचा जो काही परिसर आहे बीड, जामखेड, केज, माजलगाव, सैलू तसेच परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी होण्याची शक्यता आहे.
दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर मराठवाड्यात कमी आहे, परंतु संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना अमरावती विभागामध्ये बघायला मिळत आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत अमरावती विभागामध्ये देखील काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता, सर्वत्र सर्वदूर पाऊस नाही. वाशिम यवतमाळमध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम, बुलढाणा अकोला वगैरे या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील दुपारनंतर बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. अधूनमधून हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नागपूर विभाग म्हणजेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या परिसरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण राहण्याची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.